हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या Marathi Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. कथेचं नाव आहे अविस्मरणीय भयान कथा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. घटना 2019ची आहे. मी एका इंजिनिअरिंग कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये राहत होतो. कॉलेजचे नाव मी गुपित ठेवू इच्छितो. हॉस्टेलची इमारत खूप जुनी होती. त्या जुन्या इमारतीला एक विचित्र अनामिक वलय होतं. काही जण सांगायचे की पूर्वी इथे काहीतरी अपघटित घडलं होतं, पण कोणीही नक्की काय ते सांगत नसे. त्या वर्षी हॉस्टेलमध्ये माझं पहिलं वर्ष होतं. आमच्या हॉस्टेलच्या मेसवाल्या ताई, संगीताताई, कायम प्रेमानं वागायच्या. पण एका संध्याकाळी त्या अचानक गंभीर झाल्या आणि आमच्याकडे पाहत म्हणाल्या, "पुढचे काही दिवस रात्री कोणीही मेसच्या मागच्या बाजूला जाऊ नका." मी सहज विचारलं, "का?" त्या जरा वेळ गप्प राहिल्या. मग हलक्या आवाजात म्हणाल्या, "मला नाही सांगता येणार, पण तुमच्या भल्यासाठी सांगतेय." त्यांनी असे म्हटल्यावर मीही विषय वाढवला नाही आणि तिथून निघून गेलो. त्या रात्री आम्ही तिघे, मी, रोहन आणि समीर, मेसमध्ये उशिरापर्यंत गप्पा मारत बसलो होतो. रात्रीचे सुमारे 10:30 वाजले असावेत. बाकी सगळे जेवून निघून गेले होते आणि आम्ही तिघंच उरलो होतो. गप्पा मारता मारता समीर अचानक स्तब्ध झाला. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र भीती उमटली होती. "काही ऐकलंत का?" तो हलक्या आवाजात म्हणाला. मी आणि रोहनने कान देऊन ऐकलं, पण आम्हाला कसलाही वेगळा आवाज येत नव्हता. तसे तो पुन्हा म्हणाला, "नीट ऐका." आधीच वातावरण शांत होतं, तरीसुद्धा आम्ही कान टवकारून ऐकू लागलो, पण काहीच नाही. तितक्यात रोहन म्हणाला, "तुला मस्करी करायला आम्हीच मिळालो का आज?" तितक्यात मेसचा दरवाजा जोरात आपटला होता आणि बंद झाला. आम्ही तिघंही दचकून उभे राहिलो. संगीताताई आत स्वयंपाकघरात होत्या आणि त्या आतूनच म्हणाल्या, "कसली आदळआपट चालू आहे रे तुमची?" माझ्या तोंडून आपसूक बाहेर पडलं, "काही नाही ताई, कोणीतरी बाहेर असेल." रोहन म्हणाला आणि दरवाजाकडे चालत गेला. त्याने हळूच दरवाजा उघडला. समोर कोणीच नव्हतं. त्याने आजूबाजूचा परिसर पाहिला, पण संपूर्ण भाग निर्मनुष्य होता. तो मागे वळला आणि आम्हाला म्हणाला, "बाहेर कोणीच नाही रे, आणि वाराही नाहीये. मग हा दरवाजा इतक्या जोरात कसा काय आपटला?" आम्ही दोघंही आश्चर्यजनक नजरेने त्याच्याकडे पाहत होतो. तितक्यात त्याच्या मागून वाऱ्याच्या वेगाने जोरात काहीतरी गेले. आमची चांगलीच तांतरली. तो दरवाजा मेसच्या मागच्या भागात जाण्याचा होता. तो दरवाजा मेसच्या मागच्या भागात जाण्याचा होता. मला संगीताताईचे वाक्य आठवले आणि मी म्हणालो, ताई, जेवण झालं आमचं. आम्ही खोलीवर जातोय. आवरून घ्या. आम्ही खोलीवर जाऊन झोपलो खरे, पण मला मात्र काही केल्या झोप लागत नव्हती. ताईचे ते वाक्य सतत डोक्यात घोळत होतं. त्यात काही वेळापूर्वी घडलेला प्रकार. मध्यरात्र उलटून गेली होती. याच विचारांच्या गदारोळात मला कधी झोप लागली कळलीच नाही. रात्री कधीतरी मला थोडी जाग आली. जाग येण्याचं कारण काहीतरी वेगळंच होतं. जेव्हा मी भानावर आलो तेव्हा ताडकन उठून बसलो, कारण मला माझ्या पायावर थंडगार हाताचा स्पर्श जाणवला होता. समोर पाहिलं तर माझ्या बेडशेजारी कोणीतरी बसलेलं दिसलं. ते दृश्य पाहून माझ्या अंगावर भीतीने सरकन काटा आला, कारण रोहन आणि समीर बाजूला गाढ झोपले होते. मी दोघांना जागं करायचा प्रयत्न करू लागलो, पण तोंडातून आवाजच फुटत नव्हता. ते जे काही होतं ते हळूहळू सरकत बेडवर येऊ लागलं. मी ओरडायचा प्रयत्न केला, पण मी इतके घाबरलो होतो की तोंडातून आवाजच निघत नव्हता. तितक्यात रोहनला जाग आली आणि माझ्याकडे पाहत म्हणाला, काय रे, असे काय करतोस? काय झालं? मी त्याच्याकडे पाहून समोर बघण्याचा इशारा केला आणि त्या खोलीत आमच्या तिघांशिवाय कोणीही नव्हतं. म्हणजे मला भास होत होता. नाही, कसं शक्य आहे तो? नाही, कसं शक्य आहे? तो स्पर्श, ते बेडजवळ बसलेलं नंतर वर आलं. मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं. तो भास कसा असेल? वेळ पाहिली तर 3:30 झाले होते. मी नंतर झोपलोच नाही. सकाळी उठून संगीताताईंना भेटायला पहिले मेसमध्ये गेलो. मला त्यांना विचारायचं होतं, कारण कदाचित त्यांना माहीत असेल. घडलेला सगळा प्रसंग जशाच्या तसा मी त्यांना सांगितला. ती शांत ऐकत राहिली आणि मग म्हणाली, ही मेस पूर्वी एका केअरटेकरची होती. काही वादामुळे बाहेरच्या लोकांनी येऊन त्याला जबर मारहाण केली होती आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला होता. त्याला मारून मेसच्या मागच्या बाजूला टाकून दिलं होतं. काही लोक म्हणतात की त्याचे प्रेत तिथेच पुरले होते, तर काही म्हणतात की त्याचे नातेवाईक येऊन त्याला घेऊन गेले. खरे काय ते मलाही माहिती नाही. पण तेव्हापासून वर्षाच्या मार्च महिन्यात काही दिवस त्याचा आत्मा तिथे भटकतो. म्हणून मी तुम्हाला सांगत होते की पुढचे काही दिवस मेसच्या मागच्या बाजूला जाऊ नका म्हणून. मलाही मेस चालवायला घ्यायची नव्हती, पण आर्थिक अडचण असल्याने माझा नाईलाज आहे. ताईचे बोलणे ऐकून आम्ही सुन्न झालो होतो. त्या दिवसानंतर आम्ही रात्री उशिरा मेसमध्ये बसणं पूर्णपणे बंद केलं. पण कधी कधी आम्हाला अजूनही रात्रीच्या गडद शांततेत मेसच्या मागच्या बाजूला कोणीतरी असल्याचे भास होतात. आजही जेव्हा आम्ही आठवण काढतो, तेव्हा अंगावर सरकन काटा उभा राहतो. कदाचित त्या आत्म्याला अजूनही काहीतरी सांगायचं आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा आवडल्यास कथेला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या.